सुंदर कामनकोटे भूमीवर धर्मशाळा चौफेर चौ बाजूनी बांधिल्या. ज्या भव्य कामाला बहुतांनी हात लाविला त्याचे नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्यांची नावे करीतो कथिन. कुकाजीचा नंदन हरिपाटील नाम ज्याचे, सांगवी गावचा बनाजी, उमारीचा तो गणाजी, बटवाडीचा मेसाजी, लांडेगावचा गंगाराम, वाघू नंदू गुजाबाई, अकोल्याची बनाबाई, सुखदेव पाटलाची ती आई यांनी हजारो रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी, दत्तू दुसरा दुसरा दत्तू भिकाजी, पळसखेडचा सुखदेवजी, मार्तंड गणपती शेगावचा, बालचंदाचा रतनलाल, पंचगव्हाणाचा दत्तूलाल, त्याच गावीचा भिसनलाल, अंबरसिंग टाकळीचा, किसन बेल मंडळेकर, विठोबा पाटील चावरेकर, हसनापूरचा राहणार गंगारामन नाम त्याचे. या दानशूरांनी मोठमोठ्या रकमा देऊन केली मठाची उभारणी भक्तिस्तव समर्थांच्या. कोठ्या कचेरी स्वयंपाकघरे सोपे सोपे उत्तम प्रकारे बांधले असे साजेरे समाधीच्या चौफेर. लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामे जिरून गेल्या, परी पुष्कळ गोष्टी राहिल्या बांधण्याच्या अवशेष. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी भली योजना ती ऐशी झाली ती ऐका विबुध हो. बसविला शेत साऱ्यावर समर्थांचा धार्मिक कर, कोणासी न करता जोर रुपयामागे एकाणा. तैशीच बाजार पेठेशी धान्य अथवा कपाशी जी येईल विकायशी पट्टी बसविली त्यावर. गाडी मागे अर्धा आणा हर्षवाटे देताना काकी समर्थांच्या चरणा निष्ठा होती सर्वांची. समाधीपुढे स्वाहाकार होऊन गेले अपार, परी त्यातून त्याचे चार सर्व सूत झाले. शतचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणाच्या करवी जाण केले आदरे करून किसनलाल शेटजीने. अनुष्ठान शतचंडीचे करणे अति अवघड साचे, अधिक न्यून ना कपायचे जगदंबे कालिकेस. काही चुकता विधानात तात्काळ होते विपरीत, काम्य अनुष्ठानाप्रत भीती चहूबाजूने. वडील किसन लालाचा बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्यापासून. पूर्ण आहुतीच्या दिवशी या बंकटलाल भक्तासी व्याधी उद्भवली, शरीराशी प्राणांतक समय आला. लोक गेले घाबरून, म्हणती हे काय काय आले विघ्न, शतचंडीचे अनुष्ठान कर. राज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. काय गणाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमोड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, चिरचर व्यापून पुरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमूड ताराया. जय देव जय देव. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गणी गणगणात बोते या भजना. दासा हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमोड ताराया. जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनात, पेटविले त्या अग्नी वाचून चिदमेश,
क्षणात आणले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमोड ताराया. जय देव जय देव. व्याधी वारुण केले तैसा संपन्न, करवे भक्ता लागी विठ्ठल दर्शन, भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमोड ताराया. जय देव जय देव. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.